हॅलो एव्हरीवन, अगदी तुमच्यासारखेच स्पेशल अशी रेसिपी घेऊन मी आलेली आहे, सुपर ब्रेन फूड लड्डू. तर यासाठी मी घेतलेला आहे मखाना, चिया सीड्स, ड्राय फ्रूट, तीळ, पिस्ता, पंपकिन सीड्स, सनफ्लावर सीड्स आणि मगज. तर मग यामध्ये मी सर्वात अगोदर मिक्स करत आहे मखाना. मखाना जो की बेस्ट आहे, रिच फूड आहे मॅग्नेशियम अँड कॅल्शियमचं, जेणेकरून तुमचे जे हाड आहे ते मजबूत राहतील. मॅग्नेशियम जे की त्वचावर सुंदरतेचं रहस्य म्हणून ओळखले जातं. वृद्धत्व ज्या ज्या खुणा आहेत, म्हणजे ज्या सुरकुत्या असतात चेहऱ्याला, सर थोडा चेहराची जी स्किन आहे ती ढिली झालेली असते, तिला टाईट करण्याचं काम हा मखाना करत असतं. त्याचबरोबर मखाण्याचा जो ग्लायसेमिक इंडेक्स आहे तो कमी आहे, म्हणून मधुमेह, डायबिटीससाठीही मखाना बेस्ट मानला जातो. आणि ऐका ऐका ऐका, मखाना तुमचं वेट लॉस करण्यासाठीही बेस्ट आहे बरं. मखाना यामध्ये कमी कॅलरीज असतात आणि मखाना खाल्ल्याच्या नंतर तुमचं पोट अगदी भरल्यासारखं वाटतं, म्हणजे तुमची जी भूक आहे ती उशिरापर्यंत थांबते. ओके, म्हणून मखाना यामध्ये मी इन्क्लूड केलेला आहे. चला तर मखाण्याचा दुसरा फायदा बघूयात. मखाना हा पचनासाठीही चांगला आहे आणि हो, तुमचा एनर्जी लेवल वाढवण्यासाठीही मखाना खूप फायदेशीर आहे. उपवासामध्येही मखाना तुम्ही खाऊ शकता, नाश्त्यामध्ये खाऊ शकता, भिजू घालूनही मखाने तुम्ही खाऊ शकता. आणि या लड्डूमध्ये टाकून तर मखाण्याची तुम्ही किमयाच वाढवली आहे व गुणधर्मही ताणतणाव कमी करण्यासही मदत होते. त्याचबरोबर नेक्स्ट आहेत चिया सीड्स. ओमेगा थ्री आणि फॅटी ॲसिड याचं सर्वात बेस्ट असं कॉम्बिनेशन आहे. पंपकिन सीड्स तुम्ही बघत आहात, त्याचे टुनुक टुनुक भोपळ्याचं कहाणी आहे ना, त्याच्याच या बिया आहेत. मग चला तर याचे फायदे आपण पाहूयात. पंपकिन सीड्स, भोपळ्याच्या बिया, तर या ज्या आहेत ना, या स्वतःमध्येच एक सुपर फूड मानलं जातं. यामध्ये zinc, magnesium, antioxidant, omega three fatty acid असे मूलभूत प्रमाणात घटक उपलब्ध आहेत. त्याचबरोबर आहेत मगज किंवा कलिंगडाच्या बिया, ओके, ज्याला की टरबुजाच्या बिया आपण म्हणू. मग या कशासाठी फायदेशीर आहे ते एकदा जाणून घेऊयात. तर याचे फायदे असे आहेत की यामध्ये फॉस्फरस, कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचे प्रमाण भरपूर आहेत, जे की आपली हाडं मजबूत होण्यासाठी आवश्यक असतं आणि तीळ खाल्ल्यामुळे हाडं मजबूत होतात. त्याच प्रमाणात त्वचा आणि केसांसाठी फायदेशीर तिळांना मानलं जातं. तर हे उपयुक्त असे तीळ आपल्या हृदयाचं जे आरोग्य आहे ते सुधारण्यामध्ये मदत करतं. त्याचबरोबर आयुर्वेदात अत्यंत पौष्टिक व आयुर्वेदिक गुणधर्म असलेली ही तीळ अशी औषधी म्हणून आपणही खाऊ शकतो किंवा या लड्डूमध्ये मी मुद्दामून मिक्स केलेली आहे.
आता आपण बघूयात पचनामध्ये सुधारणा कशा प्रकारे तीळ करतात. तर तिळामध्ये फायबरचे प्रमाण हे भरपूर असल्यामुळे बद्धकोष्ठता दूर होते आणि पाचन सुधारतं. त्याचबरोबर ताणतणाव आणि नैराश्य कमी होते. तिळामध्ये हार्मोनल संतुलन करण्यासाठीही उपयुक्त मानल्या जाते, खास करून महिलांसाठी. तिळामध्ये हे नैसर्गिक फायटो ॲक्सिन्स असून हार्मोनल संतुलनसाठी मदत करतात. त्याचबरोबर ऊर्जा वाढीसाठीही तीळ अत्यंत महत्त्वाचे आहेत. तीळ हे ऊर्जा देणारं अन्न आहे. रोज सकाळी तुम्ही तिळाचा हा एक लड्डू पूर्णपणे खा. आणि आता तुम्ही पाहू शकता की मिक्सरमध्ये मी हे सर्व मिश्रण, हे जिन्नस कशा पद्धतीने काढत आहे ते. तर यामध्ये मी पिस्ता ॲड केलेले आहेत, खजूर आहे, चिया सीड्स आहेत, डार्क चॉकलेटही यामध्ये मी ॲड केलेली आहे. तर तुम्ही पहा हे कशा पद्धतीने एकदम असं बेस्ट चॉकलेटी चॉकलेटी याला फ्लेवर येणार झाला, जो की लहान मुलांमध्ये हे लड्डू खूप आवडतीचे असणार झाले. आणि आता हे लड्डू बांधून कसे घ्यायचे, ओके, तर मग बघू शकता तुम्ही खूप सोप्या सरळ साध्या पद्धतीने. मी जिने कधी लड्डू केले नव्हते, जर ती हे करू शकते तर तुम्ही का नाही. तर नक्कीच हे सुंदर असे लड्डू स्वतःच्या डाएटमध्ये ॲड करा. आणि खरंच मित्रमैत्रिणींनो, यांची जी किमया आहे ना, हे एका महिन्यानंतर तुम्हाला दिसणार आहे. तुमची त्वचा, तुमचे केस, त्याचबरोबर नैराश्य, ताणतणाव, टेन्शन या सर्व ज्या गोष्टी आहेत ना, त्या तुमच्यापासून खूप लांब जाणार आहेत. जर एवढं संपूर्ण आहार सखोल एका लड्डूमध्ये तुम्हाला भेटत असेल तर तुम्ही नक्कीच हे ट्राय कराल असं मला तरी वाटतं. तर आपण पिस्ता हा का खावा बरं, हे मी तुम्हाला सांगते. पिस्त्यामध्ये ना बी सिक्स जास्त असल्यामुळे मेंदूतील न्यूरोट्रान्समीटरचं काम सुधारतं, म्हणजेच आपली जी मेमरी आहे आणि फोकस आहे ते वाढतं. त्याचबरोबर हेल्दी फॅट्स आणि ब्लड सर्क्युलेशन मेंदूपर्यंत नीट होतं. नंतर आपण पाहणार आहोत ओमेगा थ्री जे आहे ना, हे आपल्या ओमेगा थ्री कशामध्ये आहे, तर हे चिया सीड्स, पंपकिन सीड्समध्ये आपल्याला भेटतं. सेसमे सीड्समध्येही अवेलेबल आहे, सनफ्लावर सीड्समध्येही. आणि हे काय करतं बरं, तर हे आपल्या ज्या ब्रेनच्या सेल्स आहेत ना, त्यांना ॲक्टिव्ह ठेवतं, त्यांना सतत कार्य करण्यास मदत करतं. त्याचबरोबर फायबर्स जास्त असल्यामुळे आपली जी एनर्जी लेवल आहे ना, ती नेहमी हाय राहते. ओके, म्हणजे आपल्याला आळस आल्यासारखं loose loose low low feel होणार नाही.
त्याचबरोबर आपण जो पाहिलेला मखाणा आहे फॉक्सनट, त्याबद्दल आपण बघूयात आणि ज्याला कमळेचं जे बी आहे तेही म्हणलं जातं, लोटस सीड्स म्हणूनही ओळखलं जातं. तर त्याबद्दल थोडी माहिती. मॅग्नेशियम आणि कॅल्शियम यामुळे मेंदू पूर्णपणे शांत राहतो, रिलॅक्स राहतो. स्ट्रेस आणि एन्झायटी कमी करण्यासही मदत होते. खजूर जे आहे त्याला बेस्ट आयर्न सोर्सही आपण खजूरला म्हणू शकतो. खारीक घेतली असती पण खारीक न घेता जर तुम्ही ओली खजूर घेतली तर त्यामध्ये जे भरपूर प्रमाणात आयर्न आहे, आयर्नचा रिच सोर्स म्हणून ओळखल्या जाणार जाणारं, तर ते तुम्हाला इन्स्टंट एनर्जी प्रोव्हाइड करतं तुमच्या ब्रेनला. त्यासोबतच जे ऑक्सिजनचा सप्लाय आहे तो मेंदूकडे जास्त होतो. आणि आता आपण पाहणार आहोत नेक्स्ट जे आहे ते पंपकिन सीड्स. तर पंपकिन सीड्स बघायला गेलं तर प्रोटीन आणि हेल्दी फॅट्सचं बॅलन्स फूड बॅलन्स सीड्स म्हणून ओळखलं जातं. ब्रेन सेल्स रिपेअर करण्याचं जे काम आहे हे ते करत असतं. व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्समुळे एकाग्रता वाढते आणि त्याचबरोबर अलर्टनेस वाढवण्यासाठी ह्या मगज म्हणजेच कलिंगडाच्या बिया मदत करतात. सेवन्टी पर्सेंट डार्क चॉकलेट आपण यामध्ये टाकलेलं आहे, तर त्याचं कारणही असंच आहे, मेंदूला ब्लड फ्लो वाढावा म्हणून आपण यामध्ये चॉकलेट टाकलेलं आहे. क्विक थिंकिंग आणि शार्प होतं आहे. तर मग ही थिंकिंग प्रोसेस आपली शार्प होण्यासाठी आपण यामध्ये डार्क चॉकलेट मिक्स केलेलं आहे. लड्डू कशा पद्धतीने करत आहे, काय करत आहे, या सर्व गोष्टी तुम्ही पाहू शकता आणि पाहत पाहत मला ऐका, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की हा व्हिडिओ आपला कशा पद्धतीने खास आहे. तर तर या व्हिडिओमध्ये आपण शिकलो आहोत की पिस्ता, चिया सीड्स, मखाना, खजूर, पंपकिन सीड्स, मगज आणि डार्क चॉकलेटचा वापर करून ब्रेन फूड लड्डू कसे बनवायचे. हे केवळ चविष्ट नाही तर मेंदूची ताकद वाढवणारे, एकाग्रता वाढवणारं सर्वात बेस्ट असं एनर्जेटिक लड्डू आपण याला म्हणूया. हे लड्डू खाल्ल्याच्या नंतर तुमची स्मरणशक्ती आणि कॉन्सन्ट्रेशन वाढतं, त्याचबरोबर स्ट्रेस कमी होतो आणि मूड जो आहे तो फ्रेश राहण्यास मदत होते. नॅचरली एनर्जी मिळते. साखरेशिवाय गोड चव तुम्हाला या लड्डूमध्ये भेटेल. ती चव तुम्हाला चॉकलेटमुळे आणि त्याचबरोबर जे आपण खजूर टाकलेले आहे, ज्याचे की नॅचरल शुगर आपण ज्याला म्हणू, ती तुम्हाला भेटेल. आणि शुगर नसल्यामुळे तुम्ही हे लड्डू मुलांना, विद्यार्थ्यांना आणि ऑफिसमध्येही काम करत असताना खाऊ शकता, जेणेकरून तुम्हाला थकल्यासारखं वाटणार नाही, रुची जास्त वाढेल तुमची कामामध्ये. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं जे चॅनल आहे त्याला शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की आपण सुंदर असे लड्डू खाऊ शकतो, तयार करू शकतो, कारण मी कधीच केले नाही आणि जर मी एवढं सुंदर करू शकते तर तुम्ही का नाही? म्हणून खा, करा आणि.